किनगाव फाटा ते बाजार सावंगी लोणी बोडखा मार्गे चिकलठाणा या राज्य महामार्गाचे काम दर्जाहीन सुरू असल्याने बोडखा येथील ग्रामस्थांनी हे काम बंद पाडले. मात्र ठेकेदाराने मनमानी करीत हे काम सुरू ठेवल्याने बोडखा येथील ग्रामस्थांनी या दर्जाहीन कामाची चौकशी करून अंदाजपत्रकाप्रमाणे काम करण्यात यावे अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की चौका गणोरी किनगाव फाटा ते बाजार सावंगी, बाजार सावंगी ते इंदापूर, बोडखा लोणी ते चिकलठाणा हा राज्य महामार्ग 219 असून या मार्गाचं काम सध्या सुरू आहे. 104.54 कोटी रुपयांच्या या कामाचं उद्घाटन विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते बोडखा येथे करण्यात आले होते. सध्या बाजार सावंगी ते इंदापूर बोडखा येथे हे काम सुरू असून बोडखा येथे 100 फूट रुंदीचं होणारं हे काम रस्त्याच्या एका बाजूस 3 फूट खोल तर दुसऱ्या बाजूने फक्त 1 फूट खोदाई करण्यात आली आहे. तसेच या रस्त्याच्या खोदकामासाठी ठिकाणी दबाईसाठी मोठमोठे दगडगोटे टाकून दबाई सुरू आहे. एका बाजूस 3 फूट तर दुसऱ्या बाजूस 1 फूट अशा विचित्र स्वरूपात हे काम सुरू असल्याने बोडखा येथील सरपंच जाकीर इमान शहा, बाळकृष्ण लोंढे, सुभाष ठोंबरे, अक्रम पटेल, साहेबराव सोनवणे, अजिनाथ काटकर, प्रकाश जाधव आणि इतर नागरिकांनी 1 फेब्रुवारी रोजी शनिवारी या ठिकाणी जाऊन हे दर्जाहीन काम बंद पाडले. दोन्ही बाजूने 3 फूट खोदाई करूनच रस्त्याचं काम सुरू करावे अशी मागणी या नागरिकांनी केली. मात्र ठेकेदाराने ग्रामस्थ बाजूला होताच हे दर्जाहीन काम पुन्हा सुरू केले. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी या दर्जाहीन कामाची चौकशी करून हे काम अंदाजपत्रकाप्रमाणे चांगल्या स्वरूपात करण्यात यावे, तसेच दर्जाहीन काम झाले असल्याने या ठिकाणी पुन्हा दर्जेदार काम करण्यात यावे अशी मागणी 3 फेब्रुवारी रोजी सोमवारी बोडख्यातील नागरिकांनी एका निवेदनाद्वारे तहसीलदार खुलताबाद यांच्याकडे केली आहे. या निवेदनावर बोडखा येथील 50 वर नागरिकांच्या सह्या आहेत. याबाबत ठेकेदारांचा शाखा अभियंता हरिशंकर शर्मा यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून चुकीने एका बाजूस खोदकाम 3 फूट झालेले असून 1 फूटच खोदाई असल्याने दुसऱ्या बाजूचे काम 1 फूट खोदले गेले असे सांगितले. ही आमच्याकडून झालेली चूक असल्याचे त्यांनी सांगितले. 104 कोटी रुपये खर्चाच्या असलेल्या या राज्य महामार्गावरील कामावर महाराष्ट्र शासनाचा एकही वरिष्ठ अधिकारी दिसून आला नाही. ठेकेदाराचीच माणसे, ठेकेदाराच्या वरिष्ठ अधिकारी हे मनमानीनुसार काम सुरू असल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं. या राज्य महामार्गाचं काम दर्जेदार करण्यात न आल्यास आम्ही रास्ता रोको आंदोलन करू अशी मागणी बोडखा येथील नागरिकांनी केली. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.
चे महाराज आहेत आणि उपसरपंच आहेत. मी ही रोड चालू असताना मी स्वतः साक्षीनं बघितलं, त्यावेळेस ही याची खोलाई जी आहे तर 1 मीटर 1.5 फूट होती आणि आता याची जी खोलाई बघितली तर हा फक्त 1.5 फूट खोलाई आहे. मग ह्या खोलाईमध्ये म्हणजे अर्धा रोड खोल करायचा आणि अर्धा उंच करायचा, हा नेमका काय चालू आहे आणि कसा हा प्रकार केलेला आहे तर संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला समजून सांगावं. गावकरी सगळे आलेले आहेत, तोपर्यंत रोडचं काम बंद करावं.